माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज भोगीचा दिवस होता आणि आता उद्या आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही खास गोष्टी करायच्या आहेत. विशेष करून महिलांनी या गोष्टी कराव्यात, त्याचा फायदा आपल्या घराला होतो आणि आपल्या घराची प्रगती होते. बघा, ज्या त्या तिथीला ज्या त्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे आपल्याला या गोष्टी जेवढ्या जमतील तेवढ्या तरी करायच्या आहेत. सर्वप्रथम मकर संक्रांती दिवशी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते सुगडपूजन. तर सुगडपूजन आप आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये आपल्याला करायचं आहे. जशी तुमची पद्धत असेल त्याप्रमाणे हे सुगडपूजन तुम्हाला करायचं असतं. त्याचबरोबर संक्रांती दिवशी देखील बऱ्याच बायका हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतात. तर तुम्ही संक्रांती दिवशी देखील हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवू शकता किंवा मग संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तुम्ही हा कार्यक्रम ठेवू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ज्यांना काहीतरी अडचण आलेली आहे किंवा पिरियड्स आहेत आणि त्या समजा उद्या मकर संक्रांतीला सुगड पूजन करू शकत नाहीत तर काय करायचं? तर तुम्ही रथसप्तमी दिवशी हे सुगड पूजन करू शकता. तर बघा, या दिवशी आता म्हणजे संक्रांतीचं वाण काय द्यायचं, तर वाण देताना तुमच्या बजेटमध्ये असेल ते तुम्ही वाण यथाशक्ती देऊ शकता. ती एक प्रकारची भेटवस्तू असते. त्याचबरोबर आपल्याला संक्रांतीचं हळदी कुंकू जेव्हा आपण ठेवतो तर वाण देताना त्याबरोबर पानाचा विडा द्यायला आपल्याला विसरायचं नाही. म्हणजे दोन विड्याची पानं, त्यावरती सुपारी, लवंग हे आपल्याला वाणाबरोबर द्यायचं आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर सुवासिनींना एक एक फूल किंवा गजरा द्यायला पण विसरू नका. यथाशक्ती या तुम्ही गोष्टी करू शकता, पण आपल्याला पानाचा विडा हा अवश्य द्यायचा आहे. तुम्ही बाकीचं काही नाही दिलं तरी चालेल, पण पानाचा विडा आणि हळदी कुंकू हे खूप महत्त्वाचं आहे. वाण तुम्ही यथाशक्ती तुमच्या इच्छेनुसार काहीही देऊ शकता. आता बघा, मकर संक्रांती दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो, त्यामुळे याला मकर संक्रांती असे म्हटले जाते. त्यामुळे मकर संक्रांती हा जो सण आहे तो सूर्याचा सण म्हणून म्हटले जाते. तर बघा, जर तुमच्याकडे सूर्याची प्रतिमा घरामध्ये नसेल तांब्याची, तर तुम्ही अवश्य ही तांब्याची सूर्याची प्रतिमा उद्या घेऊन या आणि ती तुमच्या मुख्य दारावरती तुम्ही पूर्वेकडे तोंड करून लावू शकता. जर तशी सोय नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर एखाद्या तुमच्या घराच्याच भिंतीला पूर्वेकडे तोंड करून ती सूर्याची प्रतिमा तुम्ही लावू शकता.
त्याचबरोबर सूर्याला आपल्याला उद्या उठल्यानंतर स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना तांब्याच्या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घेऊन त्यामध्ये हळद आणि तीळ घ्यायला विसरू नका आणि अशा पाण्याने तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य दिल्याने आपल्या अनेक अडचणी दूर होतात आणि आपली खूप प्रगती सर्व बाजूंनी होऊ लागते. त्यामुळे सूर्यदेवांना अर्घ्य द्यायला आपल्याला विसरायचं नाही. जर तुम्ही रोज अर्घ्य देत असाल तर खूप उत्तम. जर तुम्हाला तसा वेळ नसेल तर उद्याचा मकर संक्रांतीचा दिवस आपल्याला वाया घालवायचा नाही. या दिवशी अवश्य स्त्री पुरुष सर्वजण सूर्याला अर्घ्य देऊ शकतात. त्याचबरोबर बघा, जरी तुम्ही कधीच हळदीचं लेपन उंबरठ्याला केलेलं नसेल तरी देखील उद्या मकर संक्रांती दिवशी अवश्य हळदीचं लेपन तुमच्या उंबरठ्याला करा. म्हणजेच काय, हळदीमध्ये पाणी किंवा मग गोमूत्र मिक्स करून या हळदीने आपल्याला जो उंबरठा आहे त्याला लेपन करायचं आहे. उंबरठ्याची पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. असं केल्याने देखील माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. त्याचबरोबर भगवान विष्णूंचा देखील आपल्यावरती आशीर्वाद राहतो. त्यामुळे अवश्य उद्याचा दिवस आपल्याला वाया न घालवता उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्हाला असं हळदीचं लेपन तुमच्या उंबरठ्याला करायचं आहे. भले तुम्ही रेंटच्या घरामध्ये राहत असाल तरी देखील तुम्हाला त्या घराच्या उंबरठ्याला देखील असं हळदीचं लेपन करायचं आहे. दिवसभरात तुम्ही कधीही हे हळदीचं लेपन करू शकता. त्याचबरोबर उद्या आपल्याला काय करायचं आहे, हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र मिक्स करायचे किंवा पाणी मिक्स करा किंवा गंगाजल मिक्स करा आणि अशा या हळदीने आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यामध्ये चार बिंदू द्यायला विसरायचं नाही आणि बाजूला देखील दोन रेषा ज्या असतात त्या काढायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या तुळशीसमोर देखील आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि तुळशीसमोर आपल्याला तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ लावायचा आहे. जरी तुम्हाला सकाळी नाही जमलं तरी संध्याकाळी तरी अवश्य लावा, पण प्रयत्न करा की सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा तुळशीसमोर लावण्याचा. तूप नसेल तर तेलाचा तरी अवश्य तुम्ही दिवा लावा आणि त्या तुळशीच्या दिव्यामध्ये चिमूटभर तीळ टाकायला आपल्याला विसरायचं नाही. बघा, उद्या आपल्याला तुळशीची देखील विशेष सेवा करायची आहे. आपलं सुगड पूजन झाल्यानंतर एक सुगडं आपल्याला घ्यायचं आहे त्यातलं पूजलेलं आणि तुळशीसमोर ते ठेवायचं आहे. म्हणजेच तुळशीचं सुगडं असतं ते, किंवा जर तुम्ही सेपरेट पाच तुळशीचे सुगडे पूजत असाल छोटे छोटे, तर ते पाच छोटे छोटे सुगडे तुम्हाला तुळशीच्या जवळ ठेवायचे आहेत आणि तुम्हाला तुळशीला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला तुम्हाला तीळ आणि हळद व्हायला उद्याच्या दिवशी अजिबात विसरायचं नाही. आज भोगीच्या दिवशी पण तुम्ही हे वाहू शकता, पण जरी काही कारणाने आज राहिलेलं असेल तरीही तुम्ही उद्या संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि चिमूटभर हळद तुळशीला व्हायला विसरायची नाही. एक फूल व्हायचं आहे आणि धूपदीप दाखवून तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे. आता बघा, उद्या मकर संक्रांती आहे आणि मकर संक्रांती दोन हजार चोवीसमध्ये सोमवारी आलेली आहे. सोमवार हा जो दिवस आहे तो शिवशंभो शंकरांचा आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने उद्या, त्याचबरोबर प्रत्येक पुरुषांनी पण, म्हणजे स्त्री पुरुष अविवाहित महिला मुलं मुली सर्वांनी उद्या जमत असेल तर अवश्य तुम्ही शिवमंदिरामध्ये जायचं आहे. स्त्रियांनी अखंड सौभाग्यासाठी, अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी शिवशंभो शंकरांना प्रार्थना करायची आहे. त्यामुळे बघा, आपल्याला शिवालयात जायचं आहे आणि तिथे जर तुम्हाला अशा प्रकारचं धोत्र्याचं फळ जर मिळालं तर अवश्य तुम्ही ते घरी घेऊन यायचं आहे. जर तुम्हाला तिथे शिवपिंडीवरती हे फळ वाहिलेलं असेल आणि ते जर मिळालं तर तुम्ही ते उद्याच्या दिवशी घरी घेऊन यायचं आहे. किंवा जर तुम्हाला शिवमंदिरात मिळालेलं नाही किंवा तुमच्या घराच्या आसपास कुठेतरी हे फळ आहे किंवा हे झाड आहे धोत्र्याचं आणि तिथून तुम्हाला ते मिळत असेल तरीही चालेल, किंवा कुठूनही तुम्ही हे फळ घ्या उद्या आणि ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आणि घरी आणल्यानंतर या फळाला तुम्हाला काय करायचं आहे, ओल्या हळदीने ओल्या हळदीमध्ये हे फळ ठेवायचं आहे. एक दहा पंधरा मिनटं ठेवा, म्हणजे सगळीकडे हळद या फळाला लागेल. आणि त्यानंतर हळद लावलेलं हे धोत्र्याचं फळ तुम्हाला तुमच्या घरातील शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे आणि तिथे तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझे जी काही संकटं माझ्या आयुष्यामध्ये येत आहेत, ज्या अडचणी निर्माण होत आहेत, तर ते सर्व दूर होऊन जाऊ द्यात, मला प्रत्येक कामामध्ये यश मिळू द्यात आणि जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्ही इथे मागू शकता. आणि अशा पद्धतीने हे धोत्र्याचं फळ जे आहे ते तुमच्या घरामध्ये जी शिवपिंड आहे त्या शिवपिंडीला हे अर्पण करायचं आहे. आता ज्याप्रमाणे तुम्ही घरातील शिवपिंडीला हळद लावलेलं हे धोत्र्याचं फळ अर्पण केलेलं आहे, तर त्याचप्रमाणे तुम्ही तुम तुमच्याकडे समजा दोन अशी धोत्र्याची फळं असतील तर तुम्ही दुसरं जे फळ आहे ते शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे या धोत्र्याच्या फळाला हळद लावून हळदीमध्ये बुडवून ठेवून त्यानंतर तुम्ही तुमची इच्छा काय असेल ती मागून शिवपिंडीवरती देखील शिवालयामध्ये जाऊन हे धोत्र्याचं फळ अर्पण करू शकता. म्हणजे म्हणजे तुम्ही हा जो उपाय आहे तो घरातील शिवपिंडीवरती पण करू शकता आणि मंदिरातील शिवपिंडीवरती पण करू शकता. तुम्हाला जर मंदिरातच हे फळ मिळालेलं आहे आणि तिथेच तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर जी हळद असते तर ती हळद तुम्हाला या फळाला लावायची आहे आणि तुमच्या हातामध्ये हे फळ घेऊन तुमची इच्छा काय आहे ती शिवशंभू शंकरांना सांगायची आहे आणि नंतर हे हळद लावलेलं फळ जे आहे ते तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही हा सेम उपाय घरातील शिवपिंडीवरती देखील करू शकता.
दुसऱ्या दिवशी घरातील शिवपिंडीवरती वाहिलेलं हे धोत्र्याचं फळ तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे.
हा धोत्र्याच्या फळाचा उपाय जो आहे तो स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. असं काही नाही फक्त स्त्रियांनीच करावं, पुरुष देखील करू शकतात. अविवाहित महिला पुरुष हा उपाय अवश्य करू शकतात आणि तुमची काय इच्छा असेल ती तुम्ही मागू शकता. बघा, तुम्हाला जर धोत्र्याचं फळ मिळालं तर अवश्य तुम्ही हा उपाय करा. घरी आणि शिवमंदिरात दोन्ही ठिकाणी देखील तुम्ही करू शकता किंवा एका ठिकाणी देखील हा उपाय करू शकता. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमची कुठलीही कठीण इच्छा असू दे ती पूर्ण होणार म्हणजे होणार किंवा तुम्हाला काहीतरी त्यातून नक्की मार्ग मिळणार. कारण उद्या मकर संक्रांतीचा दिवस आहे आणि त्याचबरोबर उद्या सोमवार आहे, त्यामुळे आपल्या आप आपण जे उपाय करत असतो, जे हळदीचे उपाय करत असतो आणि त्याचबरोबर हा जो धोत्र्याच्या फळाचा उपाय आहे तो आपल्याला नेहमीच यशस्वी बनवतो. फक्त आपल्याला त्याबरोबर कष्ट हे लागतातच. त्याचबरोबर उद्या सोमवार असल्यामुळे उद्या आपल्याला शिवपिंडीवरती कच्च्या दुधाने स्वच्छ पाण्याने घरातील शिवपिंडीला अभिषेक घालायचा आहे आणि विधिवत शिवशंभो शंकरांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर हे काही उपाय होते जे आपल्याला उद्या मकर संक्रांती दिवशी आवर्जून करायचे आहेत. तुम्हाला जर शक्य असेल तर अवश्य हे उपाय करा. कुठल्या प्रकारची अडचण किंवा समस्या तुमच्या आयुष्यात राहणार नाही किंवा नक्कीच त्यातून तुम्हाला मार्ग मिळेल असे हे उपाय आहेत. तर आवर्जून हे उपाय करा, हळदीचे उपाय अवश्य करा उद्याच्या दिवशी आणि व्हिडिओला जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील उद्याचे हे उपाय कळतील आणि नक्कीच त्या देखील हा उपाय करू शकतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.